पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. केडगावच्या विश्वेश्वर सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं 28 फेब्रुवारीला उदयनराजे नगर या ठिकाणी श्री विश्वेश्वर मंदिर येथे प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश सातपुते यांच्या संकल्पनेतून छावा चित्रपट प्रभागातील नागरिकांसाठी दाखवला गेला. हा चित्रपट पाहण्यासाठी जवळपास 3,500 ते 4,000 नागरिकांची बैठक व्यवस्था केली गेली. चित्रपट सुरू होण्याआधी छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून महाआरती झाली आणि बालचिमुकलीनं शिवगर्जना केली. यावेळी परिसरात छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा जयघोष झाला. सातपुते परिवारानं हिंदू धर्मियांना संभाजी महाराज काय होते हे या चित्रपटाच्या माध्यमातून केडगाव वासियांना दाखवून दिलंय. त्यामुळं केडगावकरांच्या वतीनं सातपुते परिवार आणि विश्वेश्वर प्रतिष्ठानचे आभार मानले गेले.
विश्वेश्वर सेवा प्रतिष्ठानच्या वतीने आज छावा चित्रपट या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. खऱ्या अर्थाने केडगावच्या आणि एकनाथ नगर असेल, भूषण नगर असेल, शाहूनगर असेल, सर्व नागरिकांच्या वतीने मी आज सातपुते परिवारांचं खऱ्या अर्थाने मी या ठिकाणी अभिनंदन करतो की आमच्यासारख्या सर्वसामान्य हिंदू जनतेला संभाजी राजे काय आहेत हे या चित्रपटाच्या माध्यमातून दाखवून दिलं. आज एक छावा, आमचा हिंदू धर्माचा छावा कसा लढतोय, कसं स्वराज्यासाठी लढलाय, कसं आम्हाला स्वराज्याला खऱ्या अर्थाने बलिदान दिलेलं आहे, सातपुते परिवाराने दाखवलाय. म्हणून गणेश शेठ सातपुते, सचिन शेठ सातपुते आणि सागर शेठ सातपुते यांचं खऱ्या अर्थाने मी या ठिकाणी अभिनंदन करतो की केडगावातल्या तमाम जनतेला तुम्ही हिंदूंचं रूप आज खऱ्या अर्थाने हिंदूंचा राजा तुम्ही आज आमच्या जनतेसमोर, गोरगरीब जनतेसमोर आज जे हिंदूंचा राजा आणला याच्याबद्दल मी सातपुते परिवाराचं अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीने आदरणीय भानुदासरावजी कोतकर पाटील असतील, आदरणीय संदीपदादा कोतकर असतील, सचिन शेठ कोतकर असतील, यांच्या माध्यमातून जी प्रेरणा या सातपुते परिवाराने घेतलेली आहे आणि सातपुते परिवाराने जे खऱ्या अर्थाने तळागाळातल्या लोकांपर्यंत खऱ्या अर्थाने सामाजिक जे काम सुरू केलेलं आहे, निश्चितपणाने केडगावचे नागरिक या खरोखर या सातपुते परिवारांचं ऋण लागतात. यांनी खऱ्या अर्थाने आम्हाला आज दिशा दिली. आज आपण कोण आहात, हिंदू धर्म काय आहे आणि हे छावा चित्रपटाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला आज या ठिकाणी कळालेलं आहे. आणि निश्चितपणाने या चित्रपटाच्या माध्यमातून केडगावमध्ये हिंदू धर्माची क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं आज केडगावच्या तमाम जनतेच्या वतीने या ठिकाणी मी निश्चितपणे सांगतो आणि सातपुते परिवाराचं पुन्हा एकदा या ठिकाणी अभिनंदन करतो.
विश्वेश्वर प्रतिष्ठान केडगावतर्फे आज छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनपटावर आधारित छावा हा चित्रपट सर्वांना दाखवण्यात आला. त्या काळात कशी लोक होती, धर्माप्रती किती प्रेम होतं आणि धर्माप्रती असलेलं प्रेम व दुसऱ्या धर्माप्रती असलेला आदर हा या चित्रपटातून आपल्याला अनुभवायला मिळाला. जवळपास 5 ते 6 हजार प्रेक्षक या सिनेमा पाहायला होती व धर्मवीर संभाजीराजांनी आपल्या धर्माप्रती दाखवलेले निष्ठा व त्यासाठी भोगलेला त्रास सर्वांना अनुभवायला मिळाला. मला हेच म्हणायचं आहे, आपण आपल्या धर्माचा आदर राखावा.
छावा चित्रपट पाहण्यासाठी जे नागरिक या ठिकाणी उपस्थित राहिले त्या त्या सर्वांचं विश्वेश्वर सेवा प्रतिष्ठानतर्फे सर्वांचे आभार.
आज या ठिकाणी विश्वेश्वर प्रतिष्ठानच्या वतीने छत्रपती संभाजीराजे यांच्या जीवनावर आधारित चित्रपट छावा हा आपल्या या ठिकाणी वैष्णवनगर, उदयनराजेनगर, त्यानंतर मराठानगर या परिसरामध्ये दाखवण्यात आला. मंडळाचे अध्यक्ष श्री माननीय गणेशजी सातपुते साहेब यांच्या वतीनं हा पिक्चर दाखवण्यात आला होता. तर या ठिकाणच्या जनतेने या चित्रपटास भरपूर असा प्रतिसाद देऊन कमीत कमी 5 ते 6 हजार लोक या चित्रपटात पूर्णपणे बघितला आणि अक्षरशः त्यावेळेची काय परिस्थिती होती ही आज आम्ही अनुभवल्यासारखी वाटली. मंडळाच्या वतीनं गणेशजी सातपुते यांनी हे सगळं नियोजन केलं होतं. तर मी त्यांचे खूप खूप आभार मानतो.
यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश सातपुते, उपाध्यक्ष सचिन बडे, सागर सातपुते, सचिन सातपुते, नितीन आजबे, कैलास भुक्कन यांसह परिसरातील भाविक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.